तो म्हणतो तुम्ही का मजा करता इकडे दोघ जण आणि मग मला एकट्याला.
सोडू नका वा इकडं इकडं वा ना तुम्ही. तुम्हाला पण लय मग ये जावा.
हं? हं?
सोडा नका चोळू. अजिबात चोळू नका. हम्म मला काय काय नाही उ बस गपचूप. सोडायचं आणि बाहेर पावसा पाण्यात जायचं घाण पाय घेऊन यायला. पोरं झोपली तू वरडून वरडून उठू नकोस त्यांना. तर कसला वास घेतोय? काय वास आलाय तिथं त्याला? काय खजिना आहे काय लादी गाली ते तरी सांग बाबा. काय घर काय इथं काय होतं?
काय होतं?
ये ए बेड घेऊन आला पुढं. अहो तुम्ही सोडा त्याला, कशाला चोळत बसताय तुम्ही? बाई एका पोराला घेतलंच नाही. ए घेतलंच नाही. वडा वडा वडा. आता मी पुढे जाऊन बसते बाबा. आलाय त्रास देतो हा पोरगा आम्हाला, सारखा मगापासून येतोय असा नाकाने टोचून टोचून आम्हाला हा हे करतोय आणि बोलतोय मला सोडा सोडा. सोडायचंय कोणाला? सोडायचंय चला कोणाला सोडायचंय? लवकर या लवकर या. कोणाला सोडायचंय हो तुम्हाला? सोडायचंय सोडायचंय या, मी तुमचं सोडते सोडते या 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 या. कोणाला सोडायचंय त्यांनी माझ्याकडे या लवकर लवकर या. <laughs> तुला सोडायचंय, तुला नाही सोडायचंय. या पोराला सोडू नका. ते बघा त्यांना त्रास देतोय बघा असा. बघा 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 कसा त्रास देतोय हा मुलगा बघा. काय त्यांच्या पायाचा वास घेऊच नको अजिबात.
हं?
हा नका का नका, कोणी सोडायचं नाही. हा गंदा मुलगा आहे, हा घाणीत जातो बाहेर आणि सगळे पाय घाण करून आमच्या बेडवर येऊन बसतो. अरे याला काय वास यायला लागला आता? झोप गपचूप तिथं. हल्ला मोठा ते बघ. अरे जासूस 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 कोण असती? जासूस बाबली असती. चला कोणाला सोडायचंय लवकर या माझ्याकडे, पटापटा या लवकर माझ्याकडे या. <laughs> ही वडा वडा वडा. ए एका मुलाच्या वाला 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 गेला वाला गेला.
घेऊन जा.
माझी नाही, त्यांची त्यांना.
ते ना.
ज्यांना सोडायचं आहे त्यांनी लवकर खाली बसावे.
बसला बसला लगेच.
अरे तो बघा, आता कोणाला सोडायचं त्यांनी उठून माझ्याकडे यावे लवकर. सोड सोड म्हणतोय, सोड सोडू सोडू सोडू. लय रे
वहिनी, काल त्याला रामनगरला घेऊन गेलो होतो परवा.
शातीर. कोणाला याला कधी?
त्याला. हा, परवा.
परवा सुमित बरोबर.
हा हा हा
अच्छा हा, सुमित संध्याकाळचा घेऊन जातो ना.
हा.
तागुली तुला शोलाची शोलाची तागुडीने बघा बेड किती पुढं आणलाय.
तुझी तुझी देणार ना?
तागुडीने माझा बघा कसा बेड पुढं आणलाय ओढून ओढून दिसतोय.
तो रुसला तुमच्यावरती.
नाही रुसला नाही तो, शाणा आहे, त्याला माहिती आहे इथं आता
तुम्ही उठा फक्त, लगेच उठा.
नाही गपचूप बसायचं इथं. मग ना मम्मा मला शोलणार आणि मग सोडलं की इथं बेडवर येईल, साऱ्या घरभर फिरल. काही नको, हाय तो बरा आहे. सकाळी दोन वेळा सोडलेला.
वहिनी, तुम्ही उठा तर तो लगेच उठल.
उठणार नको बाबा, उठायची नसती है ना पोगा.
कुठे नाही दारू.
हो नाना.
पोगी ले उशू बाबू असती, भांडणं घालती. सोडून काय करायचं. पाऊस बघा बाहेर, पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस पण आहे हा, रिमझिम रिमझिम चालू आहे, येतोय जातोय येतोय जातोय. आणि ह्या मुलाला एका घरी एका जागेवर स्थिर बसवत नाही. आता या रूममध्ये गेली तर तिथे सगळे बड्डेचे फुगे आहेत, तर त्या रूममध्ये बसायला मागत नाही. इथं बसतो नाही तर बाहेर लगेच जातो. ते दोन येडे येतात त्याचे मित्र, आहे लगेच. गोंडस मुलगा, एकदम निरागस बाळ आमचं, आमचं निरागस बाळ पहा सर्वांनी. ह्याला सोडलं नाही कोणी. बघा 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 याचं तोंड बघा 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 याचे डोळे बघा रे, बघा सर्व फ्रेंड्सनी बघा. चला सोडायला चला. पप्पांना सांग मग, पप्पांना सांग, सांग त्यांना, यांना सांग, सांग यांना, सांग लवकर, सांग त्यांना.
काय काय रे?
सोडा सोडा बोलतोय, सोडा हो सोडा, जाऊ द्या, सोडा सोडा.
माझ्या इकडे येईल तो.
हा मग तिथं फोन बिन उचला लवकर. हे बघा गेला. आता पाय दाबा, घ्या दाबा. पोराची सेवा तुम्ही आता करा, मग तो तुमची नंतर करत करल ना.
करल तो. हम्म.
हां करल. तागुली कर हा, करशील ना, करणार ना तू, करणार बाबली. रोज सेवा करून घेतो बापाकडून. मग कुठल्या तरी जन्माचे हे असतील, तुमचं नाता असेल, तो मागच्या जन्मी तुमचा मुलगा असेल, त्याने तुमची सेवा केली असेल.
हम्म. मुलगा नाही, मला बाप पाय दाबायला लावायचा माझा.
<laughs> तुमचा बाप पाय दाबायला लावायचा.
हा.
काही का होईना, कोणाच्या का रूपात.
पाय दाबायला पाय चावायचे ना त्याचे, तर मग रात्रीचा कधी पण आवाज द्यायचा, पाय दाब माझे पाय चावताय.
हा हा ना, मग असं असतं. कोणत्या नाही कोणत्या का होईना रूपाने, मग प्राण्याच्या असू दे नाही तर माणसाच्या असू दे, सेवा करतो तो.
हा बाप आहे काय माझा?
आता तुम्हाला करायला लावतोय ना, मग नंतर तो तुमची करणार आहे परत. टागुडी करशील ना? हा हा बघा पंख्या चालू आहे ना, पंखा भरभर भरभर भरभर, त्याच्यामुळे त्याचा आवाज येत असेल हा व्हिडिओमध्ये. थांब तिथंच, आता येऊ नको, भिजलास ना हो तिकडं. थांब जरा, पाय पुसतायचे, लगेच चालला घरात.
पाय पुसून घे इकडे.
पाऊस बघत बसलाय. बाहेर लय जायची हाऊस आहे त्याला सारखं सारखं. काय आहे तुझा बाहेर गाणी गुणीतून? हा
ये.
सारखी आत बाहेर आत बाहेर पावसा पाण्यातून त्रास देतो नुसतं आम्हाला. हे सारखे सगळे नोकर आहेत, हातपाय याची पुसत बसा.
चल या.
सगळ्यांना करून ठेवलंय त्यांनी कामवाले इथं. काय बघतोय तोंड वर करून? पाऊस एवढा चाललाय मरणाचा आणि जातोय तिथं पावसात भिजायला. आता बस तिथं कोपऱ्यात गपचूप,
जाऊ दे बाबा, मी जाईन. मला आता काय नाही काय झालं.
तिथंच बसून राहायचं. आता जर बाहेर गेलास ना तर बघ, झोप तिथं, पंखा लावते. आईचं काय चाललंय काय माहिती. काय झालं आई?
अरे तो हवा येते ना, पाऊस येतो सगळं तो गवत भिजलं मग.
हा पाऊस आलाय बघा. मग जाऊ द्या, बस झाला आता. गहू साफ करायला पण जागा नाही.
हवा पण आली का मग काय नाही.
हा ना, हवा हवेनी नाही.
हवा ये हवा याच्यामुळे पाऊस जास्त आहे.
जाऊ द्या, जेवढे झाले तेवढं राहू द्या, बाकीचं करू उद्या. गहू साफ करत बसल्यात पावसा पाण्यातून.
हा ना.
जाऊ द्या, चला, थोडेसे झाले बस झाले.
उघडत ना.
हम्म. नाही राहू द्या, उद्या निवडा.
उघडल्यावरती थोडंसं जेवण होतं होईल.
झालं आता दोन वाजले, मग बस आला आता, ते ठेवा झाकून तसेच.
दोन वाजले ना, वाजले. हवा जास्त आहे ना, हवामुळे जास्त पाऊस आहे.
हा
नाही तर मग आता हवा नाही तर पाऊस जास्त घरात येत नाही.
नाही येत, जाऊ द्या, ठेवा ते तसंच तिथं, मी ठेवते नंतर. चपात्या करायला चालले मी,
हा जा जा.
चपात्या करून घेते. बसलाय तिकडं, बसलाय.